पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा येथील पासष्ट वर्षीय महिलेची सहा ग्रॅम वजनाची सोन्याची पोत लांबवल्याची घटना आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर शनिवार रोजी दुपारी तीन वाजता पाचोरा बस स्थानकावर घडली आहे. पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा येथील पासष्ट वर्षीय महिला अरमानबी शेख या खडकदेवळा येथून पाचोरा येथे बाजार करणे कामानिमित्त आल्या असता आपले बाजार करण्याचे काम आटोपून झाल्यानंतर पाचोरा येथून खडकदेवळा येथील राहत्या घरी जाण्यासाठी आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर शनिवार रोजी दुपारी तीन वाजता पाचोरा बस स्थानकावर आल्या व सिल्लोडकडे जाणाऱ्या बसमध्ये चढत असतानाच त्यांच्या गळ्यातून सहा ग्रॅम वजनाची सोन्याची पोत अज्ञाताने लांबवली. सदर घटना महिलेच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ बसखाली उतरून अज्ञात चोरट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र तो दिसून न आल्याने त्यांनी पाचोरा पोलीस स्टेशन गाठून याबाबत तक्रार दिली असल्याची माहिती महिलेने दिली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.